नमस्कार मित्रांनो, आजच्या या भागामध्ये आपण कॉन्स्टिट्यूशन आणि कॉन्स्टिट्युशनलिझम म्हणजे राज्यघटना आणि घटना ज्याला आपण म्हणतो आणि घटनावाद यामध्ये नेमकं काय साम्य आहे आणि काय फरक आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. आपल्या मनामध्ये प्रश्न निर्माण होतो की घटना आणि घटनावाद हे एकच असतील, पण मित्रांनो त्याच्यामध्ये काही बदल आहे, त्याच्यात काही फरक आहे. पण हे दोन्ही फरक किंवा त्यातली साम्यता जाणून घेण्यापूर्वी आपल्याला घटना कशाला म्हणायचं आणि घटनावाद म्हणजे नेमकं काय आहे हे जाणून घेणं अत्यंत आवश्यक आहे. म्हणून राज्यघटना काय आहे? एक दस्तऐवज आहे ज्याच्यामध्ये शासनाचे अधिकार दिलेले आहेत, त्यांची कार्य करण्याची पद्धती स्पष्ट केली, नागरिकांचे अधिकार स्पष्ट केले आणि अशा प्रकारे हे जे दस्तऐवज आहे याच्यामध्ये शासन आणि जनता किंवा शासन शासनामधील संबंध, जसं केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल किंवा स्थानिक सरकार असेल, अशा प्रकारे सत्तेचे जे विकेंद्रीकरण आहे किंवा एकाच हॉरिझॉन्टल लेवलचा जर विचार केला तर सत्तेचं जे विभाजन आहे या दृष्टिकोनातनं कायदेमंडळाचं कार्य काय असेल, कार्यकारी मंडळाचं काम काय असेल, न्यायमंडळ काय काम करणार, अशा पद्धतीने अधिकारांची विभागणी ज्या ठिकाणी नियमावलीच्या रूपाने एकत्रित केली जाते आणि असे सगळे नियम ज्या ठिकाणी एकत्रित केले अशा नियमांचा संच म्हणा किंवा नियमांचं एकत्रीकरण म्हणा, नियमांची गोळाबेरीज म्हणा, त्याला आपण काय म्हणणार? राज्यघटना. मित्रांनो, राज्यघटना हा शासन संस्थेचा एक मूलभूत कायदा आहे बरं, म्हणजे तो बेसिक फंडामेंटल लॉ आहे, त्याच्याच नुसार संपूर्ण देशाचा राज्यकारभार चालतो. आता राज्यघटना म्हटली की हे दस्तऐवज झालं, मग हे मूर्त स्वरूपात असेल ते आपल्याला पाहायला मिळतं. कायद्यानुसार जर काम करायचं असेल किंवा आपल्याला जी काही राजकीय आणि सामाजिक उद्दिष्ट निश्चित केलेली आहे ती ठरवायची असतील आणि देशामध्ये राजकीय स्थैर्य निर्माण करायचं असेल तर मित्रांनो राज्यघटना अत्यंत आवश्यक आहे. आता जर राज्यघटना नसेल तर काय होणार? आता नियमावली नाही, त्याच्यामुळे कोणावर कोणतीही बंधनं येणार नाही, शासन आपल्या मनमानीप्रमाणे काम करेल, जनता आपली मनमानी जर करायला लागली तर मित्रांनो समाजामध्ये शांतता आणि सुव्यवस्था नांदेल का? अजिबात नाही. तिथे गोंधळ आहे, बेशिस्तीचं वातावरण निर्माण होईल. प्रत्येक व्यक्ती आपल्या मनमानीप्रमाणे जर काम करायला लागला तर कोणीही कोणाचं ऐकणार नाही. अनाचार, गोंधळ, बेशिस्तीचं वातावरण निर्माण झालं तर मग तिथे मनुष्याला श्रेष्ठ जीवन प्राप्त करणं अजिबात शक्य होणार नाही. आणि म्हणून आपण पाहतो की मनुष्याला चांगलं जीवन मिळालं पाहिजे, मानवाच्या अधिकारांचं रक्षण झालं पाहिजे, या दृष्टिकोनातनं ही नियमावली तयार केली जाते आणि शासनाच्या अधिकारावर काही मर्यादा घातल्या जातात. आता घटनावादाच्या संदर्भात जर विचार केला तर घटनावादाची ही संकल्पना आधुनिक काळामध्ये निर्माण झालेली ही संकल्पना आहे आणि ही संकल्पना म्हणजे एक प्रकारचं तत्वज्ञान आहे किंवा एक सिद्धांत आहे.
तिथे नियमावली आहे, तिथे कायदे आहेत आणि इथे मात्र काय आहे, तत्वज्ञान आहे. काय असलं पाहिजे, काय केलं पाहिजे, काय केलं तर काय होऊ शकेल, शासनाचे अधिकार शासनाने कसे वापरले पाहिजे, जनता आणि शासन यांच्यामध्ये सलोख्याचे संबंध कसे राहू शकेल, अशी जी भूमिका मांडलेली असते ना, ते तत्वज्ञान स्वरूपात जी विचारसरणी मांडली जाते ना, त्याला आपण घटनावाद म्हणतो. आता साहजिकच आपल्या मनात प्रश्न निर्माण होतो की या घटनावादाची सुरुवात केव्हा झाली असेल, केव्हापासून याची मांडणी झाली? तर हे 17व्या आणि 18व्या शतकात याची मांडणी व्हायला सुरुवात झालेली आहे. व्यक्ती आणि राज्यसंस्था यांचे संबंध कसे असावेत याच्या संदर्भात जेव्हा प्रश्न निर्माण झाले, कारण आपण पाहतो की व्यक्तीला अधिकार आहेत पण राज्याचे अधिकार आहे, मग राज्य आणि व्यक्ती याच्यामध्ये कोण साध्य आहे कोण साधन आहे, अशा पद्धतीचा विचार जेव्हा निर्माण झाला, म्हणून व्यक्ती किती महत्वाची, राज्य किती महत्वाचं आहे, मग त्यांचे संबंध कसे असले पाहिजे, हा जो विषय निर्माण झाला यातूनच घटनावाद निर्माण झालेला आहे. म्हणून घटनावादाचा उगम किंवा विकास हा आधुनिक काळात या प्रश्नांच्या संवादातून निर्माण झाला आहे आणि ते प्रश्न होते व्यक्ती आणि राज्य यांच्या संबंधाबाबतचे. घटनावादाची ही संकल्पना जर कोणी मांडली असेल तर ती आहे जॉन लॉक आणि अमेरिकन रिपब्लिक स्थापनकर्त्यांच्या राजकीय सिद्धांताशी संबंधित असलेली घटनावादाची संकल्पना आहे. म्हणून कायद्याचा संच म्हणजे राज्यघटना आहे, पण इथे मात्र त्या संदर्भातली जी सिद्धांत आहे, जे तत्वज्ञान आहे, जे मूर्त नाही अमूर्त आहे, अशा ज्या बाबी आहेत त्याचा विचार घटनावादात केलेला आहे. लॉक, मॉन्टेस्क्यू या विचारवंतांनी घटनावादाचा पुरस्कार केलेला आहे. एवढंच नाही तर हॉब्स आहे, लॉक आहे, यांनी सामाजिक करारातनं आपण बघितलं की सार्वभौमत्व हे कसं असलं पाहिजे, मर्यादित असलं पाहिजे, शासनावर काही नियंत्रण असले पाहिजे, अशा प्रकारचा विचार मांडलेला आहे. जॉन ऑस्टिनने सुद्धा सार्वभौम सत्ता ही कायद्याने मर्यादित केलेली असेल तरच ती स्वयंनियंत्रित असेल. मित्रांनो, घटनावादाचे मुख्य दोन प्रवाह आहेत. एक, शासन जे आहे ना ते मर्यादित असलं पाहिजे आणि जर मर्यादित ठेवायचं असेल तर घटना असली पाहिजे, कारण शासनावर कुठेतरी नियंत्रण असणं अत्यंत गरजेचं आहे. आणि या दृष्टिकोनातून आपण पाहतो की जर नियम तयार केले तर शासनाचे अधिकार किती असतील, मग सत्तेचं विभाजन करायचं आहे का, सत्तेचं विकेंद्रीकरण करायचं आहे का, एवढंच नाही तर त्यांच्यावर काही नियंत्रण आणि संतुलन साधण्याच्या दृष्टिकोनातनं काही प्रयत्न करायचे का, राज्य आणि जनता यांच्या अधिकारांची विभागणी कशा स्वरूपाची असेल, कायदेमंडळाचं काम काय असेल, कार्यकारी मंडळ न्यायमंडळाची रचना आणि कार्य करण्याची पद्धत कशा स्वरूपाची असेल, त्यांच्यावर काय मर्यादा असतील, या संदर्भातलं विवेचन ज्या ठिकाणी लक्षात घेतलं गेलं, मित्रांनो हा घटनावादाचा भाग आहे. घटनावादाचा जर दुसरा विचार प्रवाह जर आपण बघितला तर याच्यामध्ये शासन हे जनतेच्या संमतीनेच चालतं किंवा जनतेच्या सहमतीशिवाय इथे शासन चालू शकत नाही, हा विचार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. मग आता जनतेची संमती कोणत्या मार्गाने मिळणार, तर लोकशाहीमध्ये आपण पाहतो निवडणूक आहेत. मग निवडणूक म्हटली की जनतेला प्रौढ मताधिकार मिळालेला आहे, मग प्रतिनिधित्व करण्याचा अधिकार आहे, मग कोणाला प्रतिनिधित्व मिळणार या संदर्भातल्या सगळ्या बाबींचा समावेश राज्यघटनेमध्ये केला जातो.
पण नागरिकांची संमती आणि सहमती असलेली राज्यघटना ही मर्यादित शासनासाठी आवश्यक ठरते आणि अशा प्रकारे ही सहमती हा घटनावादाचा विचार प्रवाह आहे. घटनावादाची प्रमुख तत्वे जर आपण बघितलं तर इथे कायद्याचं राज्य आहे, अधिकारांचं विभाजन आहे, कायदेमंडळ, कार्यकारी मंडळ, न्यायमंडळ यांच्या कार्याच्या संदर्भातली विभागणी आणि त्यांचे अधिकार सुस्पष्ट केलेले आहेत. नागरिकांच्या मूलभूत हक्कांचं संरक्षण आहे, मुक्त आणि निपक्ष अशा निवडणुकांचा विचार या ठिकाणी केला जातो. पण मित्रांनो, घटना आणि घटनावाद यामध्ये काही साम्यता सुद्धा आपल्याला पाहायला मिळते की दोन्हींचा जो पाया जर आपण बघितला तर तो शासनाचा पाया आहे. कारण घटना असो किंवा घटनावाद असो, दोघांचा जर विचार केला तर शासनाचा पाया म्हणून हे काम करतात. कारण राज्य चालवायचं आहे, नियम असले पाहिजे, तत्व असली पाहिजे. जिथे नियम आहे ती राज्यघटना आहे, जिथे तत्व आहेत ती घटनावादाची बाब आहे. एवढंच नाही तर दुसरी गोष्ट जर समान आपल्याला पाहायला मिळते की घटना असेल तरी नागरिकांच्या हक्कांचा संरक्षणाचा विचार आहे, घटनावादामध्ये सुद्धा नागरिकांच्या अधिकारांचा संरक्षणाचा विचार आहे. आणि म्हणून राज्य आपल्या नागरिकांच्या स्वातंत्र्याचा आदर करते, त्यांचं संरक्षण करते, त्यांना कशा प्रकारची खात्री देते आणि जर अधिकारावर गदा आली तर मग कशा पद्धतीने त्याला न्याय मिळाला पाहिजे याचा विचार घटनावादात आहे. म्हणून घटनेमध्ये नागरिकांच्या हक्कांचं संरक्षण आहे, पण या संरक्षणाच्या संदर्भात जर काही प्रश्न निर्माण झाले तर तिथलं तत्वज्ञान किंवा सिद्धांत हे घटनावादात मांडले गेले. एवढंच नाही तर कायद्याचं राज्य आहे, कारण कायद्यानुसार जर राज्य चालवलं तर शांतता आणि सुव्यवस्था टिकू शकेल, पण जर कायद्याचं राज्य नसेल तर अनाचार, गोंधळ आणि बेशिस्तीचं वातावरण निर्माण होईल, तिथे व्यक्ती आपला विकास करू शकणार नाही. आणि म्हणून राज्यघटना असेल म्हणजे घटना आहे किंवा घटनावाद आहे, दोघांचा हेतू आहे की राज्य हे कसं असलं पाहिजे, कायद्यावर आधारित असेल तर शांतता आणि सुव्यवस्था राहून आपण मनुष्याला श्रेष्ठ जीवनाची प्राप्ती करून देऊ शकतो. आणि मित्रांनो, अशा प्रकारे जर आपण संविधान आणि संविधानवाद याचा जर विचार केला तर आपल्या लक्षात आलं असेल की राज्याच्या अधिकारावर मर्यादा घालणारं जे दस्तऐवज आहे किंवा जे नियम आहे, जे कायदे आहेत त्याला आपण राज्यघटना म्हटलं. पण राज्याचे अधिकार मर्यादित करण्यासाठी जी काही संकल्पना आहे किंवा जी काही विचारधारा आहे किंवा जो काही दृष्टिकोन मांडलेला आहे किंवा ज्या ठिकाणी सिद्धांत वेगवेगळ्या प्रकारचे मांडले गेलेत ते काय आहे, घटनावाद आहे. म्हणून दोघांमधला फरक लक्षात घ्या, हे दस्तऐवज आहे म्हणून ते मूर्त स्वरूपात आहे. जे सिद्धांत, संकल्पना किंवा तत्वज्ञान स्वरूपात मांडलेले आहे किंवा विचारधारेच्या स्वरूपात आलंय ते अमूर्त अशी संकल्पना आहे. दुसरी गोष्ट याच्यातनं लक्षात आली की घटना काय आहे, मूर्त आहे, दस्तऐवज आहे म्हटल्यावर मूर्त आहे आणि घटनावाद मात्र अमूर्त अशी संकल्पना आहे. मग जिथे घटना आहे, नियम आहेत, ते लिखित स्वरूपात आहे.
पण इथे जिथे घटनावाद आहे तो संविधानाचा आत्मा आहे, तो तत्वज्ञान आहे, तो अलिखित स्वरूपात आहे. कारण बऱ्याच गोष्टी आपण पाहतो की रूढी आणि परंपरेनुसार सुद्धा चालवल्या जातात. म्हणून विचारधारा असेल, तत्वज्ञान असेल, तिथे रूढी परंपरेला सुद्धा स्थान दिलं जातं. म्हणून ते अलिखित स्वरूपात सुद्धा आपल्याला पाहायला मिळतं. यानंतर घटनेमध्ये आपण पाहतो सरकारची रचना, राजकीय प्रक्रिया आहे, नागरिकांचे हक्क आहेत, यांच्याशी संबंधित राज्यघटना असते. आणि राज्याच्या अधिकारावर मर्यादा घालणं आणि वैयक्तिक अधिकारांचं कसं रक्षण करता येईल याचा विचार घटनावादाने केलेला आहे. म्हणून घटनावादामध्ये व्यक्तीच्या अधिकारांच्या संरक्षणाचा विशेष विचार आहे. आणि आपण इथे पाहतो की सरकारची रचना, राजकीय प्रक्रिया हे नागरिकांच्या हक्कांशी संबंधित आहे, की नागरिकांना हक्क मिळाले पाहिजेत, त्यांना आपलं स्वतंत्रपणे चांगलं जीवन जगता आलं पाहिजे, अशा प्रकारे हक्कांशी संबंधित असलेली घटना आहे. पण त्या हक्कांच्या संरक्षणाचा विचार हा घटनावादात आहे. आता आपण बऱ्याच वेळेस पाहतो की घटना ही कधी कधी कठोर असते, परिदृढ असते, ती ताठर असते आणि जर ताठर असेल तर त्याच्यामध्ये कुठेही बदल केले जात नाही. आता परिस्थिती बदलली आणि घटनेमध्ये बदलच होत नाही तर त्याचं स्वरूप जर बदललं नाही तर जनतेच्या आकांक्षा पूर्ण होणार का? पण घटनेमध्ये कालांतराने आपण पाहतो की जर बदल केले नाही, ती ताठर ठेवली आहे, त्याच्यामध्ये वर्षानुवर्ष बदलच केले नाही, परिस्थिती बदलली आहे, जनतेच्या इच्छा आकांक्षा बदललेल्या आहे आणि जनता मात्र नाखुश आहे, तर अशा वेळेस आपल्याला माहिती आहे की जनता क्रांती केल्याशिवाय राहत नाही. मग ही घटना त्या ठिकाणी निकामी ठरते, ती मृत होऊ शकते, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतात. पण मात्र विचारधारा जी आहे ना घटनावादाच्या संदर्भात की नागरिकांच्या हिताचा विचार, तिच्या अधिकारांचं संरक्षण, कायद्याचं राज्य असलं पाहिजे, सत्तेचं विकेंद्रीकरण कसं केलं पाहिजे, विभाजन कसं केलं पाहिजे, जेणेकरून व्यक्ती स्वतंत्रपणे जीवन जगू शकेल आणि व्यक्तीचा विकास होऊ शकेल, ही विचारधारा जी आहे, ही संकल्पना आहे, जे तत्वज्ञान आहे, हे जिवंत असं तत्वज्ञान आहे. मित्रांनो, अशा प्रकारे घटना आणि घटनावादातला फरक आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. निश्चितच आपणास समजण्यास मदत झाली असेल अशी अपेक्षा बाळगते आणि थांबते. Okay, thank you.